Padali Khurd, तालुका करवीर येथे टेम्पो आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला. भावसो कृष्णात पाटील, वय त्रेचाळीस, राहणार padali khurd, तालुका करवीर असे मृत तरुणाचे नाव आहे. Padali khurd येथील आंबेडकर चौकात आज शनिवारी दिनांक अठरा सकाळच्या सुमारास हा अपघात झाला. घटनास्थळावरून व पोलिसांनी दिलेली माहिती अशी, भावसो पाटील बाजार समितीत एका व्यापाऱ्याकडे कामाला होते. नेहमीप्रमाणे आज सकाळी शेतातील काम आटोपून घरी आले. कामावर जाण्यासाठी उशीर झाल्याने ते गडबडीत दुचाकीवरून क्रमांक एम एच शून्य नऊ एक डी आर तीन हजार सत्याऐंशी कामावर निघाले होते. नेहमी हेल्मेट घालणारे भावसो आज हेल्मेट न घालताच बाहेर पडले. गावाच्या वेशीवर आले असता स्पीडब्रेकर ओलांडून जाताना त्याचा गाडीवरील ताबा सुटला. दरम्यान समोरून येणाऱ्या स्क्रॅपच्या टेम्पोला क्रमांक एम एच शून्य दोन एक एक से एकोणऐंशीशे चाळीस दुचाकीची जोरात धडक झाली. धडकेत वीस फूट उडून पडल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. रस्त्यावर डोके आपटल्याने त्याच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. ग्रामस्थांनी त्याला उपचारासाठी तातडीने कोल्हापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. अपघाताची नोंद करवीर पोलिसात झाली आहे. हेल्मेट असते तर कामावर जाताना भावसो पाटील नेहमी डोक्यात हेल्मेट घालून प्रवास करत होते. आज शेतात खत टाकून आल्यावर कामावर उशीर होईल म्हणून हेल्मेट घातले नाही. भावसोच्या दुचाकीची टेम्पोला धडक बसल्यावर त्याच्या डोक्यालाच मार लागला. इतर कोणत्याही भागाला जखम झाली नाही. जर हेल्मेट असते तर भावसोचा जीव वाचला असता.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.